हिंदू धर्मियांनी कधीच कोणाचे बळजबरीने धर्मांतर केलेले नाही. मात्र इतर देशात हिंदू धर्मांतरामुळे असुरक्षित आहे. त्यामुळे धर्मांतर करणाऱ्या प्रवृत्तीच्या विरोधात केवळ मोर्चे काढून उपयोग नाही, तर प्रत्येकाने धर्मांतर रोखण्यासाठी जागरूक राहिले पाहिजे. राज्य आणि केंद्र सरकारने धर्मांतर तसेच लव्ह जिहादच्या विरोधात कडक कायदा आणावा, अशी मागणी आमदार संग्राम जगताप यांनी केलेली आहे. 22 तारखेला सकाळी अहमदनगर शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंत जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. त्यावेळी संग्राम जगताप बोलत होते. गोपीचंद पडळकर देखील यावेळी उपस्थित होते. आमदार संग्राम जगताप म्हणाले की, सांगली जिल्ह्यातील ऋतुजा राजगे या उच्चशिक्षित भगिनीचा धर्मांतरामुळे बळी गेलेला आहे. त्यामुळे हिंदूंनी जागृत राहायला हवे. गोपीचंद पडळकर म्हणाले की, सर्वात जास्त हिंदूंचे धर्मांतर अहमदनगर जिल्ह्यात होते. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावे. जिल्हाधिकाऱ्यांनी प्रत्येक तालुक्यातील बेकायदेशीरपणे उभे राहिलेल्या धार्मिक स्थळांची शहानिशा करून त्यावर तात्काळ बुलडोझर फिरवावा. आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी अनेक जण खोटे दाखले देतात, त्यांना देखील तातडीने बडतर्फ करण्यात यावे.
सोशल मीडियाच्या माध्यमातून घडलं काय, तर आज जशी आपण मशाल पेटवली त्या घडली तिच्या प्रेताला कुठेतरी अग्नी द्यायला द्यावा लागला, या आपल्या सर्वांकरता फार मोठी शर्मेची बाब आहे. म्हणजे त्याचा माध्यमाचा वापर केला गेला पाहिजे. एक उच्च सुशिक्षित एक महिलेला कुठेतरी त्यामध्ये फसवण्यात आलं, तिला कुठेतरी सांगण्यात आलं की संपूर्ण हिंदू पद्धतीचं एक कुटुंब आहे आणि त्याच्या माध्यमातून तो विवाह झाला. पण सातत्याने मनुष्य हा आशावादी असतो. आज नाही उद्या होईल, उद्या नाही परवा होईल, अशा आशावादी ती राहिली बिचारी भगिनी आणि शेवट तिची प्राणज्योत मावळली. पण तरी देखील आज वेगळ्या धर्माचे लोक, वेगळ्या जातीचे लोक, वेगळ्या काही विचाराचे लोक हे त्याच्यामध्ये येतात आणि त्यांनी सातत्य ठेवलं की तू सुद्धा घरामध्ये कुठल्याही प्रकारची देवपूजा करायची नाही, चालणार नाही. आणि तिला कुठल्याही प्रकारचं असं केलं नाही. तिला सांगितलं की तुला आम्ही जे धर्म पाळतो ख्रिश्चन धर्मामध्ये मागणी होती की लँड जिहादच्या विरोधात कायदा झाला पाहिजे, लव्ह जिहादच्या विरोधात कायदा झाला पाहिजे. आणि आता तर माझी मागणी अशी राहील साहेब की आता पुढच्या काळामध्ये आपल्याला जसं काही लॉ वेगवेगळे धर्माचे काही एका समाजाला देशामध्ये लॉ दिलेला आहे, त्याला सात सात बायका कर, त्याला पोरं होऊ दे, सगळ्याला फॅसिलिटीज भेटते, त्याला सरकारी नोकरी मिळते, सगळं मिळतं. पण हिंदू लॉ मध्ये असं आहे की जी आपण त्या कोणी जर तक्रार केली त्याला सरकारी नोकरी भेटल्यास तुम्ही सरकारी नोकरी रद्द होती, झालेला पगार रिटर्न द्यावा लागतो, त्याच्यावर कायदा केस दाखल होती, पण त्या लोकांना बाकीच्या लोकांना तसा कायदा नाही. तर आपल्याला या सगळ्या बाबींवरती आता काम करावं लागणार. एक विशिष्ट वर्ग याच्यावरती सातत्याने काम करतो, देशभरामध्ये काम करतो. आजचा मोर्चा आपला होतोय, किती लोकांनी वृत्तपत्र वाचले मला माहित नाही, बऱ्यापैकी लोक सोशल मीडियावर फार पद्धतीनं ऍक्टिव्ह असतात. पण आज एक दैनिक आहे, सकाळी मी वाचला दैनिक पुढारी नावाचा, आणि त्याच्यामध्ये आजच मी वाचलं की पाकिस्तानमध्ये तीन बहिणी, एक काहीतरी लहान सर्वात, ती काहीतरी 13 वर्षाची सांगितली आणि दोन तिच्यापेक्षा मोठा होते. त्यांच्या आईने तक्रार केली की आमच्या तिन्ही मुली गायब झाल्या. कशा करता गायब केल्या? तर पेपरमध्ये उल्लेख आहे. हे काय मी सांगतो काय स्टोरी बिरी नाहीये, बरेच लोक आता काहीतरी स्टोऱ्या बनवत असतात. हे जसं आपला आता मोर्चा झालं काही लोक सांगतील हे राजकीय, पण मग तुम्ही सांगितलं राजकीय व्यासपीठ नाही आणि कुठले मताची निवडणूक. पण त्याच्यामध्ये आजच्या दैनिकामध्ये आज प्रखरपणे ती सगळी बातमी त्या दैनिकामध्ये वाचली आणि त्याच्यामध्ये सांगितलंय की तीन मुली ज्या पाकिस्तानमधल्या, तिथं हिंदू हा अल्पसंख्याक आहे पाकिस्तानमध्ये, आणि त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे की त्या तीन मुली ज्या नेल्या फक्त आणि फक्त धर्मांतरासाठी नेलेल्या आहेत. म्हणजे आज आपला आवाज हा फक्त भारतापुरता सीमित मर्यादित राहण्याची आवश्यकता नाही, याच्या पलीकडे आपल्याला तो पाकिस्तानपर्यंत न्यावा लागणार आहे की आज आपल्याला आपला प्रत्येक हिंदू ज्या ज्या देशामध्ये राहतो तिथं सुरक्षित राहायला पाहिजे आणि ज्या धर्माप्रमाणे तो राहतो त्या प्रकारे राहायला पाहिजे. आज सांगा, अशी घटना भारतामध्ये घडली का कधी? कधीच घडली नाही. आपल्यालाच फक्त एक पुळका आहे, नाही नाही तो चांगला आहे, तो कधी त्रास नाही, आपली हीच भाषा असते. बऱ्याच लोकांचं नाही, त्याचा त्रास नाही, तो चांगला आहे, एकच घर आहे पण फार चांगला. आता एक आहे तर राहणारच आहे, त्याला माहिती आहे ते जोडून काढतील. इथं जर नाटक केलं जोडून काढतील, जोडणार आपले लोक गप नाही बसणार, पण एक असल्यामध्ये राहतो. पण मला सांगा, तुमचं एक घर त्या 100 मध्ये राहू द्या, अहो दिवाळीला तुमची हिंमत नाही व्हायची फटाकड्याची लढ लावायला. ही वस्तुस्थिती आहे का बरोबर आहे, चुकीचं आहे?
फटाकडे तुम्हाला अहो फटाकडे लांब राहिले तुम्ही. आपण पाडव्याला गुढी उभारतो ना, पण ते गुढी सुद्धा आपले लोक घरात बांधते. असे 100 घरामध्ये आपले 4 घरात ते सुद्धा घरात बांधते. ही वस्तुस्थिती आहे. आणि मग पाकिस्तानमध्ये जर असं होत असेल, पण आज एवढी मोठी लोकसंख्या असणारा आपला भारत देश ते आपल्या देशामध्ये एकदाही आजपर्यंत घडलेलं नाही. आणि अशी कुठली FIR सुद्धा दाखल नाही की आमच्या हिंदू बांधवांनी कोणाला धर्मांतर करायला लावलं, कोणाला धर्मांतरासाठी घेऊन गेले, असं कदापि घडलेलं नाही. आणि आज जगामध्ये जर पाहिलं तर आज वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आपल्यावरती भारतावरती हल्ले होतात. ते भारतातले हल्ले थांबवण्याकरता ते वरचे लोक सक्षम आहेत. त्याची तुम्ही मोर्चा काढणं, त्याचा इथं पुढे त्याचे 4 लोक मारले ना, आपल्या आनंदोत्सव साजरा नाही केला हरकत नाही. आपण फक्त आत राहतो, नीट राहा. आपण जे लोक आहेत जागरूक राहा. आपण काय फार त्याच्या कुठेतरी कोणाचं तिथं जे आपल्या विचाराचे नाही त्याचं उक्त घेण्याचं काम करू नका. आम्ही पाहतो रोज, आम्ही जर कोणाचं काही दादागिरी करत असेल, अतिरेक करत असेल तर आपल्याकडे काही लोक येतात, तो तसा नाही. आता याच्याकडे काय कुठे गव्हर्नमेंटने सर्टिफिकेट द्यायची परवानगी दिली का, ह्यो असा आहे का नाही, असे आम्हाला प्रश्न पडतो. फार आपल्यातलेच लोक यांना कुठेतरी आज मार्गदर्शनाची आवश्यकता आहे आणि त्या मार्गदर्शनापर्यंत आपल्याला सर्वांना त्या पद्धतीने काम करण्याची या समाजामध्ये आवश्यकता आहे. म्हणून हा फक्त मोर्चा काढला, विचार मांडला इथपर्यंत सीमित ठेवायचं नाही. की आपण सर्वांना मनामध्ये एक निश्चय केला पाहिजे आणि त्या निश्चयाप्रमाणे आज कुठेतरी आपल्याला प्रत्येक व्यक्तीला काम करण्याची देखील आवश्यकता आहे. आपण ज्या ज्या परिसरामध्ये राहतो तिथं आपण प्रत्येकाने त्याच्यावरती काम केलं पाहिजे आणि त्या काम करून कोण आपल्यातलं कुठं बाहेर गावचं कोण येतोय का याच्यावरती देखील आपण बारकाईने लक्ष ठेवलं गेलं पाहिजे. आणि म्हणून या सगळ्या विषयाकरता आज आपल्या जिल्ह्यामध्ये, विशेषतः आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये ताई आले असतील, पडळकर साहेब आले असतील, दोघंही मान्यवर या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करण्याकरता आलेले आहेत. मी आता अनेक विषय आहेत शहरामधले असतील, जिल्ह्यामधले असतील, त्याच्यावरती फार वेळ आपला घेणार नाही. त्यामुळे आपण याच पद्धतीनं पुढच्या कार्यकाळामध्ये आपण कार्य करत राहू. त्याच पद्धतीने आपल्या शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या वेळेला कुठलाही प्रसंग असेल त्या त्या वेळेला आपला जिथं जिथं असताना हिंदू बांधव असेल, हिंदू भगिनी असेल, यांनी जरी त्याला पोचता आलं नाही तरी सोशल मीडियाच्या माध्यमातून त्याच्यावरती आपलं मत मतांतर हे आपलं आपल्या लोकांनी देखील मांडण्याची आवश्यकता आहे. कारण की आज काही वेगळ्या विचाराचे लोक हे मत मांडतायत आणि मत फक्त मांडून थांबत नाही, तर त्याच्यावरती सातत्य ठेवून ते देखील काम देखील करतायत. आणि म्हणून आजची मागणी आपले राज्य सरकार असेल किंवा आपले दिल्लीवरती जाणारे आपल्या जे लोक असतील, ते ह्या लोकांनी देखील त्या त्या सभागृहामध्ये या बाबतीमध्ये एक भूमिका ही मांडली गेली पाहिजे की जसं प्रत्येक जिहाद जो निर्माण झालेला आहे, ते प्रत्येक धर्मांतराचा विषय जो निर्माण झालेला आहे, याच्यावरती तो जन्माला ज्या आई वडिलाच्या पोटी येत असेल तोच दाखला हा त्याचा शेवटच्या श्वासापर्यंत हा तोच राहिला पाहिजे, त्याला कुठलंही धर्मांतर ते करता नाही आलं पाहिजे, अशा प्रकारचा कायदा झाला पाहिजे, अशी एक मागणी मी आपल्या सर्वांच्या वतीनं आज पत्रकार बांधवांच्या माध्यमातून राज्य सरकार आणि केंद्र सरकारपर्यंत या ठिकाणी या मागणी करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय श्रीराम, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की. अरे आवाज गेला पाहिजे की इथल्या इथंच कर आवाज घुमतोय. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर की. जय श्रीराम, जय श्रीराम. हर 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 हर, गर्व से कहो. अरे आवाज येऊ द्या ना मोठ्यानं, बोलता येत नाही कोणाला, हात वर करा.
भारत माता की, प्रभु सियावर रामचंद्र की जय. श्रीराम.
आज अहिल्यानगर येथे महाराष्ट्राच्या इतिहासामधला एक महत्वाचा